नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण जाळीदार आणि बराच वेळ कुरकुरीत राहणारी अशी कोथिंबीरीची वडी बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. इथे आपण कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आलं, लसूण आणि मिरची हे वाटण करून घ्यायचं आहे. कोथिंबीर चिरून टाकायची नाही आहे, तर अखंडच घ्यायची, म्हणजे मग ते जाळीदार होते. आता इथे मी हळदपूड आणि थोडंसं जिरेपूड आणि धणेपूड घातलेले आहे, थोडंसं हिंगपूड आणि हे 1-2 चमचे तीळ टाकलेले आहेत. चवीपुरते मीठ टाकायचं, थोडंसं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे साधारण 1 चमचा, आणि नंतर ना हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर डाळीचं पीठ मावेल एवढं घ्यायचं. तर आता आपण हे वाटण केलेलं होतं मिरची, आलं, लसूण, ते टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून असं कालवून घ्यायचं आहे. कोथिंबीर अखंड ठेवल्यामुळे हे जाळीदार होतात, म्हणजे आतून अशा पोकळ होतात. आता आपण इथे मिरच्या एवढ्या तिखट नाही आहेत, तिखट पाहिजेत म्हणून वरून थोडंसं मिरची पूड पण टाकलेली आहे आणि असे उंडे बनवून हे उकडायला ठेवायचे. आता हे 10 मिनटं ठेवलेलं आहे आपण झाकण ठेवून. तर उघडून बघूया. तर बघा छान शिजलेलं आहे. तर आता याच्या वड्या पाडून याच आपण डीप फ्राय करणार आहोत. तर कढईमध्ये तेल टाकायचं. तेल कडलं की मग त्याच्यामध्ये या कट केलेल्या वड्या टाकायच्या आणि एका बाजूने चांगल्या भाजल्यावरतीच मगच पलटी करायच्या. आता ह्या आपण वड्या सोडलेल्या आहेत, तर लगेच पलटी नाही करायच्या, तर चांगल्या भाजल्या की मगच पलटी करायच्या, कारण लगेच पलटी करायला गेलं की या अशा तुटतात. तर बघा कशा जाळीदार झालेल्या आहेत आणि खूप वेळ अशा कुरकुरीत राहतात, अगदी अर्धा तास. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.